श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पाच जुलैला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत जेष्ठ अमावस्या. आपल्या हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावस्येला खूप महत्त्व दिलं जातं. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान करण्याला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात एक अमावस्या येते. ही अमावस्या कृष्ण पक्षाची पंधरावी तिथी आहे. अशातच ज्येष्ठ अमावस्या आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तिथीला येणारी आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करायची आहे. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतो, म्हणून या दिवशी पितरांची सुद्धा सेवा करायची असते. तसेच अमावस्या हा दिवस नकारात्मकता, वाईट शक्ती, दरिद्री दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी आयुष्यातील अनेक अडचणी दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक नारळ अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्याने सात पिढ्यांचा कितीही प्रखर जुना पितृदोष हा नष्ट होईल. घरावर येणारे सर्व संकट हे टळतील. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे असं म्हटलं जातं. अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ मानला जातो. अमावस्येच्या दिवशी ज्या नकारात्मक लहरी असतात तर त्या जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि यामुळे याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला दिसून येतात. म्हणून हा दिवस वाईट आहे असं समजला जातो. परंतु या दिवशी आपण काही प्रभावी सेवा आणि उपाय केल्या तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धीही येत असते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या ही खूप महत्त्वाची अमावस्या मानली जाते. असं म्हटलं जातं की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. त्याचबरोबर या दिवशी पितृदोष दूर करण्यासाठी सुद्धा काही प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहेत आणि हे तीनही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचे आहे.
तर आता हे उपाय जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये का करायचे आहेत? जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल, आपल्या घरामध्ये सतत आजारपण येत असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल, त्याचबरोबर घरातल्या आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, आर्थिक स्थैर्य आपल्या घरामध्ये राहत नसेल, मुलं लग्नाच्या वयाची आहेत परंतु मुलांचा विवाह योग हा जुळून येत नाही, कुंडलीमध्ये काहीतरी दोष येत असेल, यामुळे विवाह हा जुळत नसेल किंवा विवाह जुळला आणि काहीतरी अडचणी येऊन पुन्हा विवाह हा मोडतो, त्याचबरोबर घरावर सतत दुःख, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या येत असेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तर यासारख्या सर्व समस्यांवरती हे उपाय अतिशय प्रभावी मानले जाते. जर आपल्या घरामध्ये सर्व काही व्यवस्थित असून जर अडचणी येत असेल तर नक्कीच हे पितृदोषाचं लक्षण जे आहे तर ते मानलं जातं. आपले पितृ जे आहे तर ते आपल्यावरती नाराज आहेत आणि त्यामुळे ते आपल्याला वारंवार संकटामध्ये टाकत असतात, आपल्या मागे अडचणी ज्या आहेत तर त्या लावत असतात. आणि म्हणूनच पितृंना तृप्त करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष नष्ट करण्यासाठी हे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत. हा उपाय केल्याने कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नक्कीच दूर होईल आणि आपल्या घरावर येणारं संकट जे आहे तर ते नक्कीच दूर होतील. तर पहिला उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळामध्ये पाणी असायला नको, सुका नारळ जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला हातामध्ये घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला तीन तीन वेळा ववाळून घ्यायचा आहे. खास करून आपल्या घरातील लहान मुलांवरून, आजारी व्यक्तीवरून, त्याचबरोबर ज्या व्यक्तीला सतत अपयश येत असेल त्या व्यक्तीवरून, तसेच जी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल त्या व्यक्तीवरून तुम्हाला हा नारळ तीन वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा नारळ तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला प्रवाहित करायचा आहे. असं केल्याने कालसर्पदोषापासून त्याचबरोबर पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि आपल्या कुटुंबाची नेहमी प्रगती होते. यामुळे नारळाचा हा एक उतारा जो आहे तर तो आवर्जून आपल्याला येत्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. नजरदोष ही फक्त घराला किंवा माणसांना लागत नाही तर घरातल्या मुलांना सुद्धा नजरदोष ही लागत असते. यामुळे आपल्या मुलांची प्रगती जी आहे तर ती होत नाही आणि मुलं सतत चिडचिड करत असतात, तसेच मुलं आजार देखील पडतात. यामुळे हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला येत्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर कितीही प्रखर पितृदोष असेल आणि या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये वारंवार फक्त अडचणीच येत असेल, घरात सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, आलेला पैसा हा स्थिर राहत नसेल तर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असलेला तेलाचा दिवा हा लावायचा आहे.
आपल्या घराची जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला तुम्हाला एक गव्हाच्या कणकेचा दिवा बनवायचा आहे. चौमुखी, ज्याला चार मुख असतात असा चौमुखी तुम्हाला दिवा बनवायचा आहे. या दिव्यांमध्ये तुम्हाला चार वाती घालून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून आपल्या पितरांच्या स्मरणार्थ हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. हा दिवा पितरांचे मार्ग प्रकाशित करते आणि तुम्हाला त्याचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होतात. म्हणून एक चौमुखी दिवा आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला घरामध्ये लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्येष्ठ अमावस्येला इतकं महत्त्व दिलं जातं की या दिवशी सर्वजण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. म्हणून तुम्हाला दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करायचं आहे. तसेच काळे तीळ जे आहेत तर ते आपल्या पितरांना अर्पण करायचे आहेत. पितरांना काळे तीळ अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो, कारण तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते. आणि अशा स्थितीमध्ये स्नान करून आपण गंगा नदीत काळे तीळ सोडल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच पूर्वज जे आहेत तर ते आनंदी राहतात. म्हणून जेव्हा आपण पवित्र गंगेवरती स्नान करणार आहे, स्नान करून झालं की थोडेसे काळे तीळ हातात घ्यायचे आहे, त्यावर पाणी टाकायचं आणि त्या पितरांचं नामस्मरण करून हे काळे तीळ तुम्हाला त्या नदीमध्ये सोडायचे आहेत. यामुळे नक्कीच आपले पितृ जे आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद जे आहेत तर ते देऊन जातात. या दिवशी आपण जर पवित्र गंगेवरती स्नान केलं तर नक्कीच आपल्याला काही लागलेले दोष जे आहेत तर ते निघून जातात आणि आयुष्यामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या मनासारख्या घडायला सुरुवात होते. तर असे हे अतिशय प्रभावी तीन उपाय जे आहेत तर ते आपल्याला येत्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.